गगनबावडा तालुक्यातील शेणवडे गावातील संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालयातर्फे वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त शाळेत स्त्रियांचे अधिकार, सुरक्षितता आणि शिक्षण याबाबत परिसंवाद आणि चर्चासत्र पार पडलं. गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथल्या संत ज्ञानेश्वर हायस्कूलमध्ये राष्ट्रीय बालिका दिन साजरा झाला. मुख्याध्यापक संभाजी लवटे, उपमुख्याध्यापक दिलीप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी स्त्री पुरुष समानता, स्त्रियांचं लैंगिक आणि सामाजिक शोषण, कौटुंबिक हिंसा, स्त्री भ्रूण हत्या, हुंडा पद्धती, बालिका आणि महिला सुरक्षितता तसंच शिक्षण या मुद्द्यांवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी हायस्कूलच्या मुलींनी महिला सक्षमीकरण, स्त्री समानता तसंच स्त्री भ्रूणहत्या रोखण्यासंदर्भात जनजागृती करणारे पोस्टर आणि चित्रांचं सादरीकरण केलं. यावेळी संताजी शिंदे, सरदार पाटील, धर्मराज चाळके, सानिका पाटील, डी एस पाटील, पूजा पाटील आणि माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.